नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी अत्यंत चांगली बातमी, आनंदाची बातमी का सोयाबीन बाजारभावामध्ये सुधारणा होत आहे. क्विंटल मागे 50-100 रुपये, काही ठिकाणी 150 रुपयांनी सुधारणा होत आहे. बाजारभाव हळूहळू वाढत आहे, चांगली बाब आहे. तरी बाजारभाव कमीत कमी जे आहे 6,000 रुपये झालेच पाहिजे, 5,000 तर कमीत कमी झालेच पाहिजे, तर शेतकरी मित्रांना परवडेल. मात्र सध्या जे आहे तर थोडी थोडी सुधारणा होत आहे, एक चांगली बातमी आहे. तरीसुद्धा जे आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे कमीत कमी 5 ते 6 हजारपर्यंत बाजारभाव झाले तर शेतकरी मित्रांना या ठिकाणी जे परवडते. आता बाजारभाव सुधारणा होत आहे, चांगली बाब आहे, तरी पण आणखीन बाजारभाव वाढले पाहिजे. औसामध्ये जास्तीत जास्त 4665 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी जवळपास क्विंटल मागे जे आहे 100 ते 200 रुपयांनी वाढ झालेली आहे कालच्या तुलनेत. चांगली बातमी शेतकरी मित्रांपर्यंत आहे. यानंतर बाकीच्या बाजार समितीत ह्याच रेंजमध्ये बाजारभाव आहे, थोडी थोडी सुधारणा होत आहे. मात्र आता तुरीप्रमाणे जे आहे सोयाबीनचे बाजारभावसुद्धा चांगले झाले तर शेतकरी मित्रांना परवडेल. कमी बाजारभावामध्ये जे आहे उत्पादन खर्च निघणे अशक्य होते, त्यामुळे सरकारने तातडीने लक्ष देऊन बाजारभाव 5,000च्या पुढे नेले पाहिजे.